Welcome D Sharp Studio.
Bappacha gappa ऐका Bappacha gappa, Bappacha gappa ऐका Bappacha gappa.
वा वा. अरे माऊलीला भेटावं वाटतंय गडे मग.
अय्या बाप्पा, राम राम.
राम राम. बायल्या वाजला पुन्हा तुम्ही इकडं.
बर.
ए बर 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 बर, लय भारी वाजत होई.
हा, मग ते तुमच्या पोराच्या लग्नाचा मला सुपारी नाही, काही नाही.
आता कशाला उगा दुकानच्या खिपड्या काढायला तुम्हाला सांगतो.
मुकाट्याच खाल्लं
काय करावं, ही पोरानं अवघड करून ठेवलं किंवा लय माझं सफर होत माऊली.
का?
ती आपल्या पोराच्या लग्नात माऊलीचाच बँड लावायचा पण गोळा आता झाला.
हा. कसा?
पोरानं पोरगी कुठली त्या गावची पळवून आणली आणि काय मग आपलं लगीन काय ते पोरीनं केलं देवळामध्ये लग्न आमच्या पोरासोबत.
हा. अरे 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 अरे. हा त्याच्या.
भानगड होऊन बसली सगळी.
हा.
सपन तुटलं माझं सगळं.
हा.
नाहीतर लग्नाला लय भारी याला आणणार होतो मी.
बर.
हम्म
त्यांना तिसरंच केलं.
आणि त्यानं तिसरंच करून ठेवलं.
हो ना,
भारी लग्न करण्याचा विषय म्हणजे माझा तो मिटला करायचं.
काही चालत नाही आता पोरा पुढे आपले.
आता भानगड त्याच्यामध्ये लॉकडाऊन पडलं. बरं तुमचं काम धंद्याचं कसं? ह्या लॉकडाऊनामुळे तुमचं लय नुकसान झालं.
नुसकान उपाशी मारायची पाळी आली आम्हाला, काय करावं?
हा बाबा बाबा, नेमकं लग्नाच्या टायमाला ती बंद करायला की चालू.
हा बंद पडतं या. गेल्या वर्षी बी तसंच झालं, आता औंधा बी आला सीजन झालं बाबा बंद.
हो हा, आता ही तर जगायचीच मुश्किल होऊन बसली.
हो बाबा, हो
हा काय ती तोंडाला पटकर बांधून हिंडायची पाळी आली माणसाला.
हो ना, हो
अहो ही दुसरे पाखर परानी बरे की त्यांना मोकळी काय फिरायला.
हा
इतकी माणसाची परिस्थिती बदल होऊन बसली.
हो खरं आहे की.
हा आपल्या काळात असलं रोगराई काय होत का?
काय काहीच नाही,
काय खरं आहे हे माकड मारलं पाला हागलं
ते खरं बी दिसाना काही.
आणि खरं बी कळना आणि खोटं बी कळना.
हा काय
आणि पोलीस रस्त्यावर हिंडू दिला म्हाताऱ्याला बी.
हा हा कुणालाच नाही.
हा काय खरं नाही होत, जगण्याचं मुश्किल झालं.
म्हाताऱ्याला तर म्हणतात तुम्ही बाहेरच निघू नका.
किती अवघड झालंय बघा बरं.
होय हो बाप्पा, तसंच झालं.
हा अजून एखादं चांगलं आपल्या काळात गाणं दावा की वाजून.
बरं बरं बरं.
हा मग.
आता ही जाऊ दे रे, मला गवळण होती वाटते.
हो हो हो.
किती गोड वाटते. आताच्या बाजामध्ये असलं वाजतच नाही, सगळं बंगचिक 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 वाजते.
होय की. हो हो.
आणि काय नो पाठी असते अडकिवलेली, त्याला डिचिक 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 वाजत ते.
हो. हा.
आणि एवढं मोठं लावलेलं असतंय वाजायचं. पेटी असती मोठी तसली लाईटीवरली पेटी, आणि त्या लाईटीवरल्या पेटीला टॅटो टॅटो किती बी अर्ध ती ती का गोड लागतं का बा आपल्याला?
हा हो हो. ते ह हो. हो हो. ते पिदाड्याच्या कामाचं आहे.
हाय का नाही पिदाड्याच्या कामाचं?
हो हो.
पिदाड्याला ऐकू येत नसतं या, आणि त्यांचे कान बाहेर झालेले असते आणि ती भुस्तावणी नाचत आहे त्याच्या पुढे.
हा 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 हा
हा, आता ती डिजू का काय लावते ते, आणि ती भटरंग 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 वाजतोय, अचारकच भंगचिक भंगचिक वाजतोय.
हा हा.
आणि त्याच्यामुळे काय आहे, ती ऐकू बी वाटत नाही, कान फाटायचं आहे ती आपल्याला तर काय ती पटत नाही.
काय खरं आहे,
हा हा, त्याच्यामध्ये गणगवळण वाजत नाही, चांगलं गोड कानाला रागावाचं गाणं वाजत नाही.
खरं आहे की. हा, हा, हा. नाही काय नाही, राग रागिने नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
उपयोग आहे का सांगा बरं?
हो
तुमच्या बँडमध्ये मी किती नाचायचो तरुणपणामध्ये.
हो हो. लय बाप्पा तुम्ही नाचत होता. <chuckles>
वराची कसल्या व्हायच्या आपल्या टायमाला.
हो, चार वाजेपर्यंत.
हा, चार वाजूस वराची असायच्या, लय वेगळं खात होत व.
हो हो हो.
हे पोरग कुठं असतो या?
लातूरला.
बर
हा, गायक आहे.
बर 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 बर.
ऑर्केस्ट्राचे का कार्यक्रम करताय लग्नामध्ये.
अरे वा.
हा, मंगलाष्टिका.
बर
हो, गाणे बी लय भारी.
बर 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 बर.
हो
वा वा. कलावंताचे लेकरू कलाकारच निघत असतो वा.
हो ना,
त्याच्यात वाद आहे का?
हो ना,
हा मग भारी भारी पोरग सुधारलं मग.
हो ना, लय सुधारलं.
हा हो.
हा, भारी ऑर्केस्ट्रा आहे त्याचा तिकडं.
बर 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 बर.
हो.
वा वा. बर जावा अजून एक उलट गाणं वाजवून चांगलं.
हा हा.
वा, इतकं भारी गाणं वाजविलं बघा तुम्ही. हा, Juna te sona आता कच्च बोलला बर तुम्ही.
जुनं ते सोनं. हा हा.
आणि हे आताचे गाबडे वाजवितात केव्हा असले
नाही तवा त्यांनी येतच नाही.
आणि गावचे बंचिक बंचिक वाजवितात.
हा हा.
काय खरं नाही, ऐकणारे बी लोक नीट नाहीत राहिले आणि वाजविणारे बी राहिले नाहीत.
नाही नाही नाही.
नुसता गाढवाचा गोंधळ लाताचा सुखाळ राहिला या.
हा हा.
हा, अवघड झालं वा. बरं आहेत का सोना बाळा चांगल्या पोरी आ, नाश्ता पाणी सगळं द्यायचं का व्यवस्थित?
होय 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 होय. हो हो हो.
बर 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 बर.
होय
म्हणजे व्यवस्थित चालू आहे म्हणा की.
होय, चांगलं आहे.
बर बर बर. किती आहेत नातरुंड?
नातून पाच सहा आहेत की.
पाच सहा पोर लेकरं,
तीन पोरी आहेत, तीन पोरं आहेत.
तीन पोरी तीन पोर.
होय.
वा वा वा. म्हणजे कसं होतं वा तुमच्या पोराचं माहीत होती की मला लय दिवस लेकरू बा होत नव्हतं त्याला, आणि ते झालं ते आता रटावून झालं त्याला बारदाना.
हो होय होय ना. हो हो हो. चांग चांगलं झालं आता, देवाची कृपा.
देवाची कृपा चांगली. कसं असतं, तुम्ही कुणाचं वाईट केलेलं नाही बाबा हो.
खरं आहे. हो हो हो.
सगळ्याचं जुळवून दिलं, चांगलं केलंय.
होय. हो.
तर देवानं तुमच्याकडे उशिरा का व्हायला बघितलं या, बघितलंय का नाही?
बघितलं बघितलं.
आता तुम्ही हे जे पोरं नातरुंड बितरुंड आहेत तुमचे, ही असली जुनी कला त्यांना दाखवावी लागतीया, शिकवावी लागतीया.
हो. अजून बारके बारके आहेत ना.
होय.
होय, लहान लहान आहेत
बर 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 बर.
अच्छा अच्छा, मग जरा ठोकर झाली म्हणजे त्यांना शिकवाय.
हो त्यांनी हा वाचलं जगलं तर शिकवीन त्यांनी.
मग काय असतं आता, चांगलं झालं आणि चांगलंच होणार आहे, त्याचं काय टेन्शन नाही बाबा. हो का, आता ही दिवस असेच नाही तर राहणार.
होय की
होतील तुमचे बी काम धंदे सुरू, ढग आलेला काय राहिलाय काय?
होते जाऊ त्या जगाला आहे ते आपल्याला आहे.
अच्छा, होईल हळूहळू तुमचे बी चांगले काम वाजतले.
ह ह
येत जाईन बरं. मग येऊ का मी मग?
नाही थांबा के,
का
चहा पाणी करून जावं, हे करून जावं.
पोरीवाला उग्या तारा काम असते पोरीवायचं बी महाग नाही कसं आहे.
आ बाप्पा लय दिवसाला आला हो तुम्ही. त्याचा काय त्रास आहे हो बाप्पा, लय दिवसाला आला हो.
हा लय दिवसाला माझी ह्या तुमच्या गलीला चक्कर पडली.
हा
कसं आहे, ते खालच्या गलीला जायचं होतं, रामाकडे जाऊन यायचं होतं.
बर बर होय
मग म्हणलं चला जावं तर वाटामध्ये तुमची वा बाजा वाजायला ऐकू आला.
बर बर बर
मग माझे पाय वडले इकडं. मग म्हणलं नाही ऐकून चार गाणे जावं लागतं
हम्म हो ना. तरी म्हणलं बाप्पाचे का पाय वळले बाबा इकडं लय दिवसाला.
म्हणूनच मग ती कसं ऐकावं म्हणलं उलट पुन्हा बाकीचं मला राहतच नाही गाणं वाजलं की येऊ.
हो ना हो ना, ऐकावं वाटतंय जुनं.
अच्छा, मग म्हणून म्हणलं म्हातारी बिचारीची चांगली आहे की.
हम्म हम्म हा सगळं आहे चांगलं. हो
बर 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 बर, चालतंय मग येऊ का मग मी?
बरं बरं या या या
हा बर बर, या जाईन एका दिवशी आलो म्हणजे बसतो, चहा पाणी करतो.
या या बर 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 या या.
आज जरा गडबडीमध्ये आहे बर का. हा नाराज होऊ नका, तसं बाप्पा आलं चहा बी प्यायलं नाही म्हणून.
नाही नाही नाही
हे उगा कसं असतंय, तुमचं घर का माझं घर का वेगळं आहे का हो?
हो ना हो हो
मग ते काय नाही, येत जाईल मी बोलाय बरं का.
हो या हो
बर बर बर, होय येऊ का मग?
हो हो या.